नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चल, मी आज आईला वृद्धाश्रम दाखवून आणतो, दिलीपने त्याची पत्नी निलिमाला सांगितले. तिच्या मुलाचे हे बोलणे ऐकून जवळ बसलेल्या सत्तर वर्षाच्या मालतीताईंना धक्का बसला आणि त्या तिच्या मोठ्या मुलाच्या चेहऱ्याकडे पाहू लागल्या. मुलाच्या चेहऱ्यावर गंभीरता होती. तो म्हणाला, आई, एक नवीन वृद्धाश्रम बांधलं गेलं आहे. लवकर तयारी कर. आज तुला तिथल्या सर्व सुखसोयी आणि सुविधा दाखवतो. जर काही कमतरता असेल तर तू मला सांग, कारण तुला उद्या तिथं जायचे आहे. हे ऐकून मालतीताई गप्प झाल्या आणि जवळ बसलेल्या तिच्या धाकट्या मुलाकडे पाहू लागल्या. मग त्यानेही म्हटले, हो दादा, तू अगदी बरोबर बोलत आहे. तू आजच आईला वृद्धाश्रम दाखवून आण. जर तिला ते आवडले नाही तर दुसरे पाहता येईल. जेव्हा धाकट्या मुलानेही मोठ्या मुलाशी सहमती दर्शवली तेव्हा त्यांना आणखी आश्चर्य वाटले. मालतीताईंना त्यांच्या स्वतःच्या कानावरच विश्वास बसत नव्हता आणि त्या विचार करू लागल्या की मला वृद्धाश्रमात खरेच पाठवले जात आहे का? काय झाले जर मी कधी कधी रागाने म्हणत होती की जर तुम्हाला माझे बोलणे आवडत नसेल तर मला वृद्धाश्रमात पाठवा, पण याचा अर्थ असा थोडीच आहे की हे या लोकांनी मला खरंच वृद्धाश्रमात पाठवावे. हा तोच मुलगा आहे का जो कुटुंबाच्या कठीण काळात म्हणायचा, आई मला एकदा पैसे कमवू दे, मग तुला कधीही काम करायची गरज पडणार नाही. मी तुला जगातील सर्व सुखसोयी देईन. मोठ्या भावाचे हे शब्द ऐकून धाकटा मुलगा त्याच्या कुजबुजत्या जिभेने म्हणायचा, हो मी सुद्धा आई. मालतीताई आपल्या मुलांचे हे शब्द ऐकून खूप आनंदी व्हायच्या आणि नंतर त्या दुप्पट ऊर्जेने आपल्या कामात व्यस्त व्हायच्या. आज त्याच मुलांच्या दुहेरी चेहरा त्यांच्या समोर येत आहे. त्यांच्या पतीच्या निधनानंतर मालतीताईंनी त्यांच्या आयुष्यातील कठीण परिस्थितींना तोंड देत खूप कष्ट करून स्वतःचे कुटुंब उभे केले होते. चारी मुलांना चांगले शिक्षण देऊन त्यांना सक्षम बनवले. आज दोन्ही मुली त्यांच्या कुटुंबात आनंदी जीवन जगत होत्या. मुलेही चांगला व्यवसाय करत होते आणि त्यांचे कुटुंबसुद्धा चांगले चालले होते. जेव्हा दोन्ही मुलींचे लग्न झाले आणि मुले सक्षम झाली, ते स्वतःच्या पायावर उभे राहू लागले, तेव्हा मालतीताईंनी मनापासून हा निर्णय घेतला. त्यांनी ठरवले होते की नवऱ्याने तिच्यासाठी जी काही छोटीशी मालमत्ता, घर, जमीन सोडली आहे ती तिच्या मुलांना सोपवावी. ती अनेकदा स्वतःला म्हणायची की शेवटी हे सर्व त्यांचेच तर आहे. जर माझ्या जिवंतपणी त्यांना याची गरज आहे तर मग मी माझ्या स्वतःच्या हातांनी त्यांना का देऊ नये? आता ते सगळं हाताळण्यास देखील सक्षम झाले आहेत. तिच्या या निर्णयावर ती ठाम होती आणि मुलांनीही तिच्या अपेक्षा पूर्ण केल्या. त्यांच्या कठोर परिश्रमाने ती संपत्ती अनेक पटींनी वाढली. जेव्हा तिची मुले मालतीताईंकडे त्यांच्या यशोगाथा घेऊन येत असत तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर अभिमानाची झलक यायची.
त्यांना असे वाटायचे की आजपर्यंत त्यांनी केलेले कष्ट, त्याग याच सार्थक झाले आहे. पण जेव्हा सर्व नातेवाईकांना त्यांच्या निर्णयाची माहिती मिळाली तेव्हा त्यांनी तिला खूप समजवण्याचा प्रयत्न केला. कोणीतरी म्हटले, मालतीताई, हे सर्व तुमच्या स्वतःच्या हातात ठेवा. तुमच्यासाठी जे काही आहे ते तुमच्या म्हातारपणाचा आधार आहे. जर सर्व काही आत्ताच मुलांना दिले तर कदाचित हे लोक तुमच्या म्हातारपणात तुम्हाला आदर देणार नाहीत. पण मालतीताईंनी सरळ हसत उत्तर दिलं, मला आता या सगळ्या गोष्टींची काय गरज? मला या राहिलेल्या आयुष्यात फक्त काही दानधर्म करायला मिळावे एवढीच इच्छा आहे आणि त्यासाठी माझे पेन्शन पुरेसे आहे. हे सांगत असताना त्यांच्या डोळ्यात समाधान आणि त्यांच्या हृदयात त्यागाची भावना स्पष्टपणे दिसत होती. त्यात खूप प्रेम आणि विश्वास होता. त्यांनी आपल्या मुलांना मालमत्ता आणि सुनांना घर सोपवले, पण काळाच्या ओघात सर्व काही बदलू लागलं. पूर्वी जिथे मुलं आणि सुना मालतीताईंच्या सूचनेनुसार सर्व काही करत होते, तिथे आईचा प्रत्येक निर्णय काळ्या दगडावर कोरलेली रेषेप्रमाणे मानली जायची. मालतीताईंच्या सूचनेनुसार सर्व काही या पारंपरिक पद्धतीने केले जात असे. त्यामुळे घरातील व्यवस्था शिस्तीत बांधलेली राहत होती. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तिच्या प्रतिमेची आणि तिने बनवलेल्या नियमांची झलक दिसत होती. पण आता मुलगा आणि सुनबाई मालतीताईंना विचारून प्रत्येक काम तर करत होते, पण त्यांनी त्यात त्यांचे मतही जोडायला सुरुवात केली. मालतीताईंनीही कोणतीही तक्रार न करता आनंदाने स्वीकारले. आणखी काही वर्ष गेले आणि आता कोणतेही काम करण्यापूर्वी त्यांना फक्त माहिती दिली जात होती. कदाचित त्यांच्या सूचना घेणं आता त्यांना आवश्यक वाटत नव्हते. त्यांना स्पष्टपणे वाटले की त्यांचा अधिकार हळूहळू काढून घेतला जात आहे. परंतु त्यांनी स्वतःला समजावून घेतलं. वेळ पुढे निघून गेली आणि आता त्यांची मुले, सुना कामाबद्दल तेच सांगू लागले जे त्यांना गरजेचं वाटत होतं. मालतीताईंच्या डोळ्यांसमोर घराची संपूर्ण व्यवस्था बदलत चालली होती. त्यांचे जुने नियम, आदर्श आणि परंपरा आता सुनेने नवीन पद्धतीने करायला सुरुवात केली होती. मालतीताई शांतपणे या बदलाकडे पाहत होत्या, जणू काही त्यांच्या आयुष्यभराच्या कष्टाची आणि त्यांनी बांधलेल्या घराची मुळे नष्ट होत चालली होती. एक काळ असा होता जेव्हा त्या ह्या घराच्या कणा होत्या, पण आता त्याची भूमिका हळूहळू बदलत होती. मालतीताईंच्या नियमानुसार चालवले जाणारे घर आता सुनेनुसार आणि आधुनिक पद्धतीने चालू लागले. या गोष्टीची जाणीव त्यांना होत होती. त्यांना देखील जाणवू लागले होते की जेव्हा जेव्हा ती मध्ये काही बोलण्याचा प्रयत्न करायची तेव्हा तिच्या बोलण्याला कोणीही पसंत करत नव्हते.
उलट ते म्हणायचे, आता तुमची वेळ संपली आहे आई, आता आम्ही आमच्या इच्छेनुसार सर्व काही करू. आणि मुलेही म्हणायचे की आता तुला कशाचीच काळजी करायची गरज नाही, तू फक्त पाहत राहा, सर्व कामं होऊन जातील. कधी कधी एखाद्या कामाला घेऊन त्यांचं मुलांसोबत आणि सुनांसोबत भांडण देखील व्हायचं. त्या मुलांना आणि सुनांना काही कामाबद्दल विचारायला गेल्या की ते सगळे त्यांच्याशी वाद घालत आणि त्यामुळे जर मालतीताईंचा स्वाभिमान दुखावला जायचा आणि त्या खूप रागवायच्या. बऱ्याचदा त्या रागात म्हणायच्या की तुम्हाला जर माझे म्हणणे पटत नसेल आणि तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणेच करायचं असेल तर माझं इथं थांबून काय उपयोग, तुम्ही मला वृद्धाश्रमात सोडू शकता. माझ्या पेन्शनमधून वृद्धाश्रमात माझ्या राहण्याचा खर्च देण्याची माझी क्षमता आहे. आईचे बोलणे ऐकून सगळे एकमेकांकडे पाहू लागायचे आणि मग सगळीकडे शांतता पसरायची. पण आज जेव्हा तिने तिच्या मुलाला वृद्धाश्रमाबद्दल बोलताना ऐकले तेव्हा त्यांचे हृदय तुटून तुकडे झाले. आता त्यांना त्यांच्या नातेवाईकांनी बोललेल्या त्या सर्व गोष्टी आठवू लागल्या. तर कधी तिचे हृदय स्वतःच्या संगोपनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत होते. आई चल. त्यांचा मोठा मुलगा मालतीताईंना आवाज देऊ लागला तेव्हा त्या स्वप्नातून बाहेर आल्या. लहान मुलगाही बोलला की दादा, मी पण येतो तुमच्यासोबत. खूप कठीण परिस्थितीत जाऊन दगडासारखे मजबूत होऊन मालतीताई त्यांचे अश्रू आपल्या चष्माच्या काचेत साठवत गाडीत जाऊन बसल्या. मग दोन्ही मुलेही आले. गाडीत पूर्ण शांतता होती, पण मालतीताईंचे मन अस्वस्थ होते. त्यांच्या मनात एक वादळ सुरू होते. अश्रू रोखून स्वतःवर नियंत्रण ठेवत मालतीताईंनी शांतता तोडली आणि आपल्या मुलांना विचारले, तुम्ही दोघांनीही काळजीपूर्वक विचार करून हा निर्णय घेतला आहे ना? तुम्हाला ते बरोबर वाटते का? मालतीताईंचे बोलणे ऐकून धाकटा मुलगा काहीच बोलला नाही. तो शांत राहिला. पण मोठा म्हणाला, यात काय चूक आहे आई? तेव्हा मालतीताई म्हणाल्या, समाज काय विचार करेल? मग धाकटा म्हणाला, आई, समाजासमोर तर एक उदाहरणच स्पष्ट होईल. असे उदाहरण. मालतीताई विचार करू लागली आणि पुन्हा गाडीत शांतता पसरली. त्यांच्या डोळ्यात पुन्हा पाणी येऊ लागले. शहरापासून थोडे बाहेर गेल्यावर गाडी एका आश्रमासमोर थांबली. ती एक नवीन इमारत दिसत होती. काम जोरात सुरू होते. बागेत विविध प्रकारची कामे सुरू होती. फुले उमलली होती. तिथे कोणाचा तरी पुतळा होता जो कापडाने झाकलेला होता. या तिघांना पाहून एक माणूस धावत आला. मुलाने त्याला या ठिकाणाचे व्यवस्थापक आहेत अशी ओळख करून दिली. मग दिलीपनेही सांगितले की या आमच्या आई आहेत, कृपया तुम्ही त्यांना या आश्रमाची भेट घेण्यास मदत करा आणि इथल्या सर्व सुखसोयींबद्दल सांगा.
व्यवस्थापक मालतीताईंना आश्रमात फिरवू लागला आणि सर्व सोयी सुविधांबद्दल सांगू लागला. त्याने त्यात असेही सांगितले, वृद्धांना कपडे इत्यादी दैनंदिन वापराच्या वस्तू आणण्याची गरज नाही, सर्व काही इथेच मिळेल. याशिवाय जर कोणत्याही वृद्ध व्यक्तीला या सुविधांव्यतिरिक्त इतर कोणत्याही सुविधांची आवश्यकता असेल तर ते त्यांना स्वतंत्रपणे उपलब्ध करून दिले जाईल. मालतीताई जड अंतःकरणाने व्यवस्थापकांचे सर्व काही बोलणे ऐकत राहिल्या. त्यांच्यामध्ये नियतीने लिहिलेल्या आयुष्याला स्वीकारण्याची अद्भुत क्षमता होती. म्हणूनच त्यांनी आश्रमात राहण्याचा निर्णय घेतला. जेव्हा मालतीताई व्यवस्थापकांसह संपूर्ण आश्रमाभोवती फिरून आल्या तेव्हा त्यांनी पाहिले की दोन्ही मुले आश्रमाच्या कार्यालयात बसून काही लोकांशी बोलत होते. मालतीताईंना पाहून मुलांनी विचारले, काही कमी आहे का आई? जर काही कमी असेल तर आम्हाला सांग, मी ते पूर्ण करेन. मालतीताईंनी नाहीमध्ये मान हलवली. त्यांच्या तोंडातून शब्दही बाहेर पडले नाही आणि त्यांचे डोळे पुन्हा ओले झाले, पण त्यांनी चष्म्यातून ओलावा बाहेर येऊ दिला नाही. एका माणसाने व्यवस्थापकाला येऊन सांगितले की आश्रमाचा बोर्ड दोन तासात येईल आणि संध्याकाळपर्यंत मुख्य गेटवर लावला जाईल. मग मालतीताईंचा मोठा मुलगा म्हणाला, ठीक आहे व्यवस्थापक साहेब, आश्रमात राहणारे सर्व वृद्ध लोक उद्यापासूनच येतील, म्हणून आम्ही उद्याच आईंनाही घेऊन येऊ. यावर व्यवस्थापक म्हणाले, कृपया उद्या सकाळी अकरा वाजेपर्यंत या, उद्घाटन साडे अकरा वाजता होईल. तिघेही घरी परतले. संपूर्ण मार्ग शांत होता. मालतीताई त्यांच्या खोलीत गेल्या आणि झोपल्या. त्यांनी त्यांच्या मनाला नवीन आयुष्यासाठी पटवून देण्याचा प्रयत्न केला. कसे तरी त्यांनी जेवण केले. जणू काही त्यांच्या पोटावर नाही तर त्यांच्या हृदयावर एक जड ओझे लादले जात होते. संपूर्ण रात्र उलगडण्यात आणि उलटण्यात गेली. त्यांना झोप येत नव्हती आणि त्यांच्या मनालाही शांतता मिळत नव्हती. त्या रात्री त्यांच्या विचारांच्या समुद्रात एक खोल गोंधळ उडाला होता. फक्त एकच प्रश्न त्यांना सतावत होता की त्यांच्या कुटुंबात काही कमतरता आहे का? पैसा, सुखसोयी, मुलांचा व्यवसाय खूप चांगला चालत होता. मग ते लोक असे का करतात? ते तिला वृद्धाश्रमात पाठवण्याची तयारी का करत आहेत? तिने त्यांचे संपूर्ण आयुष्य या कुटुंबासाठी समर्पित केले होते. कुटुंबाला जोडून ठेवणाऱ्या साखळीच्या प्रत्येक कड्यांना प्रेमाने जोडल्या होत्या. प्रत्येक अडचणीत ढाल म्हणून उभ्या राहिल्या होत्या. पण आता त्यांना असं का वाटतं की या घरात त्यांच्या उपस्थितीचा काही अर्थच नाही? प्रत्येक क्षणाबरोबर त्यांच्या मनात एक वेदना वाढत होती. ती खरोखरच कुटुंबावर ओझे वाटू लागली आहे. या घरात त्यांची उपस्थिती त्यांच्या मुलांसाठी असह्य झाली आहे का? त्यांनी असे काही केले आहे का?
ज्यामुळे त्यांच्या मुलांच्या हृदयातील त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम आता नाहीसं झालं आहे. हे सर्व विचार करत असताना रात्रभर मालतीताईंच्या डोळ्यातून अश्रू वाहत राहिले. सकाळी त्या उठल्या आणि त्यांनी पाहिलं की घरातील सर्व सदस्य मोठ्या उत्साहाने वृद्धाश्रमात जाण्याची तयारी करत आहेत. हे पाहून त्यांचे मन आणखी दुःखाने भरून आले. ती विचार करू लागली, लोक मला वृद्धाश्रमात सोडण्यात खूप आनंदी आहेत. खूप जड अंतःकरणाने त्या कशातरी तयार झाल्या. त्यांना काहीच खायचे किंवा प्यायचे नव्हते. जेव्हा सर्वजण तयार झाले आणि निघू लागले तेव्हा मालतीताई तेव्हा मालतीताई त्यांच्यासोबत बाळकृष्णांची मूर्ती उचलायला लागल्या. हे पाहून मोठा मुलगा दिलीप म्हणाला, नाही आई, घरचे दैवत आश्रमात जाणार नाही, तिथे आधीच मंदिर बांधले आहे. मुलाचे बोलणे ऐकून मालतीताईंना धक्काच बसला आणि बाळकृष्णांच्या मूर्तीकडे पाहून त्या स्वतःशीच म्हणाल्या, हे देवा, हा काय दिवस आला आहे माझ्यावर की आता मला तुमच्या मूर्तीवरही अधिकार नाही राहिला. ठीक आहे, जशी तुमची मर्जी. अगदी जड मनाने त्यांनी बाळकृष्णांच्या मूर्तीला नमस्कार केला आणि शांतपणे गाडीत जाऊन बसल्या. संपूर्ण कुटुंब मोठ्या गाडीत बसले आणि आश्रमात निघून गेले. गाडीत सर्वजण किलबिलाट करत होते, फक्त मालतीताई वगळता. त्यांनी डोके टेकून त्या विचार करत बसल्या होत्या. काही वेळाने मुलाचा आवाज आला, आई खाली उतर, आश्रम आला आहे. मालतीताई गाडीतून खाली उतरल्या होत्या. तेवढ्यात आणखी दोन गाड्या आल्या आणि तेथे थांबल्या. त्यांनी पाहिले की त्या त्यांच्या दोन्ही मुलींच्या गाड्या आहेत. त्यांना पाहून मालतीताईंना मनातच त्या विचार करू लागल्या, घ्या आता यांनाही बोलवलं आहे. त्या बिचाऱ्यांना मला वृद्धाश्रमात जाताना पाहून किती वाईट वाटेल. पण मालतीताई गाडीतून उतरताच आश्रमातील आठ ते दहा लोक त्यांचे स्वागत करण्यासाठी पुढे आले. या आई, असे म्हणत त्यांनी त्यांना आदराने आत नेण्यास सुरुवात केली. हे पाहून मालतीताईंना समजले नाही की तिचा इतका आदर का होत आहे. मग त्यांना वाटले की त्यांचा मुलगा खूप श्रीमंत आहे आणि म्हणूनच त्यांचा इतका आदर केला जात आहे, किंवा आश्रम नवीन आहे म्हणून कदाचित पहिल्या दिवशी येथे येणाऱ्या प्रत्येक वृद्ध व्यक्तीशी असेच वागले जात असेल. त्या या विचारात गढून गेल्या होत्या. तेवढ्यात त्यांचा नातू मोनूने म्हटले, आजी कृपया आश्रमाचे नाव वाचा. त्यांचा आवाज ऐकून मालतीताई विचारातून दचकून बाहेर आल्या आणि म्हणाल्या, काय म्हणाला बाळा? तेव्हा मोनू पुन्हा म्हणाला, आजी आश्रमाचे नाव काय आहे ते एकदा वाच. तेव्हा मालतीताई मनातच म्हणतात की नावाने काय फरक पडतो, असा विचार करत मालतीताईंनी चष्मा धरून डोके वर केले आणि बोर्डकडे पाहिले. बोर्डवर लिहिले होते, मालतीताई किशोरराव वृद्धाश्रम. हे पाहून तिने आश्चर्यचकित नजरेने तिच्या मुलाकडे पाहिले. तेव्हा दोन्ही मुले त्यांच्यासमोर उभी होती आणि दोघेही हसत होते. त्यांच्या डोळ्यात आईबद्दल आदर आणि प्रेमाची चमक दिसून येत होती. त्यांच्या मागे दोन्ही सुना आणि मुले देखील त्यांच्याकडे पाहून आनंदाने हसत होते. मग मोठा मुलगा थोडा पुढे सरकला आणि हळुवारपणे म्हणाला, आई, तू वृद्धाश्रमात राहण्याची नाही तर वृद्धाश्रम उघडण्याची क्षमता ठेवते. त्यांच्या आवाजात खोल आदर होता. आज तुम्हाला या वृद्धाश्रमाचे उद्घाटन करायचे आहे आणि वडिलांच्या पुतळ्याचे अनावरणही करायचे आहे. हे वृद्धाश्रम आता तुमच्या देखरेखीखाली चालेल, कारण तुम्हीच वृद्धांच्या समस्या चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. मालतीताईंनी पुन्हा एकदा आश्चर्याने तिच्या मुलांकडे पाहिले. मुलांचे बोलणे ऐकल्यानंतर मालतीताईंच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. हे तिच्या स्वप्नांपेक्षाही खूप जास्त होते. तिने कधी एवढा विचारही केला नव्हता की तिच्या कष्टाचा, तिच्या त्यागाचा आणि तिच्या अनुभवाचा अशा प्रकारे सन्मान केला जाईल. तिच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा आता एक नवीन सुरुवात वाटत होती, जी ती केवळ तिच्या कुटुंबासाठीच नाही तर या समाजात ज्यांची काळजी घेणारे कदाचित कोणीच नसेल अशा सर्व वृद्धांसाठीच जगू शकेल. आपल्या मुलाचे बोलणे ऐकून दगडासारखं मजबूत असलेल्या मालतीताईंच्या डोळ्यातील अश्रूंचा बांध आता फुटला होता आणि ते अश्रू आता त्यांच्या चष्म्यातून बाहेर पडू लागले होते. त्यांनी दोन्ही मुलांना मिठी मारली, पण तिचे अश्रू आता थांबता थांबत नव्हते. आपल्या बाळकृष्णाची आश्रमात न येण्याची इच्छा ही मालतीताईंना समजली होती आणि तिथेच उभ्या असलेल्या त्यांच्या दोन्ही मुलीही डोळ्यात अश्रू आणून हसत होत्या. तर प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली आणि मुलांनी आईच्या त्यागाचा जो सन्मान केला तो तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आजची कथा जर का आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.